नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, इयत्ता पाचवी नवोदयमधील बुद्धिमत्ता विषयातील आज आपण पाहणार आहोत जुळणारी आकृती. तर मित्रांनो, जुळणारी आकृती कशाप्रकारे शोधायचे ते आपण पाहूया. तर बघा, जुळणारी आकृती शोधण्यासाठी आपल्याला गाळणी पद्धत वापरावी लागणार आहे. आता गाळणी पद्धत म्हणजे काय? बघा, हे खालील प्रकारे पायऱ्या आहेत, ते आपण पायऱ्या समजून घेऊया. आता पहिली पायरी आहे, प्रश्नाकृतीमध्ये दिसणाऱ्या मुख्य आकृतीकडे प्रथम लक्ष केंद्रित करा. प्रत्येक उत्तराकृतीमध्ये ही मुख्य आकृती आढळते की नाही ते पहा. ज्या उत्तराकृत्यामध्ये ती नसेल त्या उत्तराकृत्या वगळा. बघा मित्रांनो, त्यांनी काय सांगितलं आहे, पायऱ्या दिलेल्या आहेत आपल्याला गाळणी पद्धत शोधण्यासाठी, म्हणजे जुळणारी आकृती शोधण्यासाठी. खूप सोपी आहे आकृती मित्रांनो, जुळणारी आकृती शोधण्यासाठी. तर यावरती प्रश्न कधीही चुकत नाही. बघा मित्रांनो, प्रश्न आकृतीमध्ये दिसणाऱ्या मुख्य आकृतीकडे आपल्याला लक्ष केंद्रित करायचं आहे आणि ही मुख्य आकृती आढळते की नाही ते पाहायचे आहे. याला गाळणी पद्धत असे म्हणतात. बघा, आता प्रश्न आकृतीमधील मुख्य आकृतीसोबत ज्या लहान आकृती चिन्हे असतील त्यांच्याकडे लक्ष केंद्रित करा. बघा मित्रांनो, आपल्या लहान सहान गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत. समोरील व्यक्ती कशा प्रकारचा आहे हे आपल्याला पाहायचं आहे. म्हणजे एखादा तुम्ही जुळी मुले पाहिली असतील तर त्या जुळ्या मुलामध्ये आपल्याला वेगळे पण काय दिसते हे आपण शोधत असतो की नाही, त्यामुळे ही आकृती एक जुळते की नाही हे आपल्याला पाहायचे आहे. बघा, आता जर मुख्य आकृतीसोबत एकापेक्षा अधिक लहान आकृत्या चिन्हे असतील तर ती एका वेळी एकाच लहान आकृतीवर चिन्हावर लक्ष केंद्रित करा. बघा, एका वेळी एकाच लहान अक्षरावर लक्ष केंद्रित करा, कारण मित्रांनो काही वेळेस खूप सोप्या सोप्या आकृती येतात, परंतु काही वेळेस अवघड आकृती येतात. त्यावेळेस काही आकृत्यामध्ये लहान लहान चिन्हे दिले जातात आणि ते चिन्हे आपल्याला शोधायचे असतात. हे चिन्ह शोधताना आपण लहान सहान गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे. तर बघा, चला करूया आज आपण स्वाध्यायाला सुरुवात. त्यासाठी आपण पाहणार आहोत मित्रांनो नमुना प्रश्न. आता या नमुना प्रश्नामध्ये बघा काय वेगळेपण आहे, कुठे उभे उभे आकृती जुळते तुम्हाला दिसते का? कुठे आकृती जुळते? सी उत्तर क्रमांकामध्ये ही आकृती दिसते. बघा, हे टोक आहे ते आहे तसंच आहे, टिंब आहे तसंच आहे, आतमध्ये दोन चौकोनी रेषा आहेत, इथे अर्धा गोल आहे, इथे बाण दिलेला आहे आणि इथे पण चौकोन दिलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला वेगळेपण प्रत्येक आकृतीमध्ये जाणवते. अशा प्रकारचं चिन्ह कुठे आहे हे पाहायचं. तर ह्या आकृतीमध्ये नाही, ही आकृती कॅन्सल करायची. हे तीन आकृत्यामध्ये आहे. मग आता तीन पर्यायाचा विचार करायचा. आता दुसरी गोष्ट, इथे गोल आहे, गोल आहे तर बघा गोल कुठे कुठे आहे, 2 नंबरच्या आकृतीमध्ये आहे, म्हणजे बी बी पर्याय कॅन्सल करायचा आहे आणि नंतर सी आणि डीचा विचार करायचा आहे. बघा किती फास्ट आपल्याला समजतंय. एक चिन्ह नसेल तर आपण तो पर्याय कॅन्सल करू शकतो. आता सी आणि डीमध्ये हे दोन तर समान आहेत, परंतु सी आणि डीमध्ये बघा अशी आकृती अर्धा गोल इथे आहे, इथे आहे. आता 4 नंबरमध्ये असा बाण इथे आहे, इथे आहे, परंतु आतमध्ये ज्या चौकोनी दोन रेषा आहेत त्या रेषा यामध्ये नाहीत, बरोबर की नाही? म्हणजे सी नंबरच्या आकृतीमध्ये हुबेहूब अशी आकृती आहे, म्हणजे उत्तर क्रमांक पर्याय सी आहे. समजलं का? तर आपण आता स्वाध्याय सोडवूया. आता मित्रांनो, स्वाध्याय सोडवण्यासाठी अगोदर तुम्ही प्रश्नाकृती बघा. प्रश्नाकृतीनुसार आता आपल्याला काय सांगितलं आहे, हुबेहूब चिन्हे वगैरे दिसतात का ते पाहायचे आहेत. आता पहिल्या आकृतीमध्ये आहेत का बघा, इथे गोल आहे, इथे गोल आहे, इथे गोल आहे, इथे गोल आहे का? नाही. हा पर्याय काय करायचा मग कॅन्सल करायचा, म्हणजे 3 नंबरचा पर्याय कॅन्सल झाला. इथे आहे का? इथे गोल आहे का? नाही, म्हणजे सी आणि डी तर लगेच कॅन्सल झाला. आता नंतर इथे गोल आहे, इथे आहे का? नाही, म्हणजे ए नंबरचा सुद्धा पर्याय कॅन्सल झाला. पण बी पर्यायामध्ये दोन्ही वरती दोन्ही गोल आहेत, खाली दोन रेषा आहेत, मधला भाग हा चौकोनी आहे, त्यामुळं बी नंबरचा पर्याय बरोबर आहे. समजतंय की नाही? किती सोपे आहेत आकृत्या. आता बघूया पुढची आकृती. आता बघा मित्रांनो, 2 नंबरची आकृती आहे. आता पहिल्यांदा काय बघायचं आपल्याला, आहे तशीच आकृती दिली आहेत, परंतु आपल्याला लहान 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 गोष्टीकडे लक्ष देत. आता इथं बाण आहे, इथे बाण आहे, इथे बाण आहे, इथे बाण आहे, इथे नाही, म्हणजे हा पर्याय काय झाला, कॅन्सल झाला. बघा मित्रांनो, पटकन कॅन्सल करायला शिका. जर आपण एक एक पर्याय जर कॅन्सल करत राहिलो तर आपल्याला उत्तर लवकरात लवकर मिळून जातं. आता 4 नंबरचा पर्याय कॅन्सल झाला. आता 1 नंबरची आकृती बघूया. आता इथे पण बाण आहे, इथे बाण आहे, इथे बाण आहे, इथे बाण आहे, म्हणजे ह्या तीन आकृतीमध्ये साम्य आहे. आता बघूया मधला भाग, अशी उभी रेष तर सगळीकडे आहे, आहे का? आहे, इथे आहे, इथे आहे. या उभ्या रेषला परत आडवी रेष आहे आणि दोन गोल आहेत. इथे आडवी रेष आहे, इथे आहे, इथे आहे, परंतु या रेषेला दोन गोल नाहीत, बरोबर की नाही? दोन गोल आहेत का? नाही, म्हणजे ए नंबरचा पर्याय काय झाला, कॅन्सल झाला. डी नंबरचा पर्याय कॅन्सल झाला. आता आपल्याला साम्य शोधायचं आहे बी आणि सीमध्ये. बघा मित्रांनो, तुम्हाला समजतं का नाही? बी आणि सीमध्ये आपल्याला साम्य शोधायचं आहे. आता काय करावं लागेल मग आपल्याला, तीन तर पर्याय बरोबर आलेत, म्हणजे दोन पर्याय बरोबर आलेत, परंतु तीन भाग बरोबर आलेत. आता यामध्ये शोधूया. आता हा त्रिकोण आहे, इथे त्रिकोण आहे, इथे त्रिकोण आहे, बरोबर की नाही?
आता खाली एक त्रिकोण आहे, इथे खाली एक त्रिकोण आहे, इथे खाली एक त्रिकोण आहे, परंतु खालीच्या त्रिकोणला एक रेष आणि वर्तुळ आहे. मग बी नंबरच्या पर्यायामध्ये आहे का तसं? नाही, म्हणजे बी पण कट झाला. उरलं कुठला? सी उरला. सीमध्ये उभी रेष आणि गोल आहे, म्हणजे पर्याय क्रमांक किती आला? सी आला. बरोबर की नाही? समजते की नाही? आता बघूया आपण पुढची आकृती, प्रश्न क्रमांक 3 मधली. आता 3 मध्ये सुद्धा तसं शोधायचं आहे. मित्रांनो, पर्याय जर कट करायला शिकलं तर लवकरात लवकर तुम्हाला आकृत्या समजतील आणि उत्तर काढायला सोपं होईल. आता बघा 3 नंबरच्या आकृतीमध्ये इथं अर्धा गोल आहे. पूर्ण आकृती एकदा चेक करा आणि त्यानुसार सुरू करा. पहिली गोष्ट, इथं अर्धा गोल आहे, बरोबर की नाही? इथं तसं आहे का? नाही, म्हणजे हा पर्याय काय झाला? कॅन्सल झाला. इथे आहे म्हणजे हा पर्याय असू शकतो, इथे आहे म्हणजे हा सुद्धा पर्याय असू शकतो, इथे आहे हा सुद्धा पर्याय असू शकतो. आता इकडे अर्धा गोल, इकडे आहे का? हा तर एचा कॅन्सल केला. आता इकडे आपण लक्ष द्यायचं का? नाही द्यायचं, कारण की एकच भाग एमध्ये नाही, म्हणजे ए हा पर्याय येणार नाही, त्यामुळे हा कॅन्सलच करायचा आहे. आता बीमध्ये बघू. बीमध्ये आहे अर्धा गोल, सीमध्ये आहे अर्धा गोल आणि डीमध्ये सुद्धा अर्धा गोल आहे, बरोबर की नाही? आता वेगळं पण शोधायचं आपल्याला. आता बघा मधी रेष आहे का? आहे. बीमध्ये आहे, हो का? इथे मधी रेष आहे की नाही? आता बीमध्ये मधी रेष आहे, सीमध्ये मधी रेष आहे, बरोबर की नाही? पण डीमध्ये मधी रेष नाही, इथं मध्ये त्रिकोण आहे, बरोबर की नाही? म्हणजे डी नंबरचा पर्यायसुद्धा काय करायचा आहे आपल्याला? कॅन्सल करायचा आहे. आता बघूया सी आणि बीमध्ये. आता मित्रांनो सी आणि बीमध्ये काय साम्य आहे बघायचं आहे आपल्याला. आता सीमध्ये उभी रेष तर झाली, वरी एक त्रिकोण आहे, इथे त्रिकोण आहे, इथे त्रिकोण आहे, नंतर खाली एक त्रिकोण आहे, इथे त्रिकोण आहे, इथे त्रिकोण आहे, पण वेगळ्या पद्धतीचा त्रिकोण आहे, म्हणजे सी नंबरचा पर्याय चुकीचा आहे. बी नंबरचा पर्याय काय आहे? बरोबर आहे. बघा बीमध्ये आणि सीमध्ये त्रिकोण लांब आहेत, अंतर आहे, परंतु सीमध्ये त्रिकोण हे जवळ आहेत. बघा लहान गोष्टीकडे लक्ष द्या, म्हणजे उत्तर क्रमांक काय येईल आपला? बी येईल, बरोबर की नाही? तर आता बघूया पुढची 4 नंबरची आकृती. आता बघा मित्रांनो चौकोन दिला आहे. आता पहिल्यासारखंच मित्रांनो कसं वाटतं तुम्हाला? जर उत्तर आकृतीमध्ये जर आपण पर्याय कट करत गेलो तर लवकर समजते की नाही आकृती? तर बघा आता बीमध्ये काय आहे? बीमध्ये आपल्याला चौकोन आहे, बरोबर की नाही? चौकोन आहे. परत खाली काय आहे? वर्तुळ आहे, आहे ना? समजते ना तुम्हाला? आता बघूया काय आहे बीमध्ये.
आता हा बाण बघू आपण. प्रथम आपण हा बाण बघू. हा बाण आहे, एमध्ये आहे, बीमध्ये आहे, सीमध्ये आहे, डीमध्ये आहे. परत वर्तुळ आहे, रंगवलेलं वर्तुळ आहे, इथे आहे, इथे आहे, इथे आहे. परत हा चौकोन आहे, आहे की नाही हा चौकोन? इथे आहे हा चौकोन आहे, हा चौकोन, हा चौकोन आहे. सगळे सेम दिसते की काय? नाही ना? मग अशा वेळेस शोधावं लागतं आपल्याला. आता यामध्ये आपल्याला वर्तुळ दिलं आहे, दिलं की नाही वर्तुळ? इथे वर्तुळ आहे, इथे वर्तुळ आहे, इथे वर्तुळ आहे. बघा मित्रांनो, या आकृतीमध्ये आता आपण गोल झाला, तर गोल सगळीकडे आहेत. आता मग बघा इथं त्रिकोण आहे, आहे की नाही? इथे त्रिकोणाच्या मध्ये एक रेष आहे. इथे आहे का? नाही. इथे आहे का? आहे. इथे आहे का? आहे. इथे नाही. म्हणजे ए आणि डी हा पर्याय काय करायचा आपल्याला? कट करायचा आहे. आता बी आणि सीमध्ये आपल्याला शोधायचं आहे. मग इथे गोल उजव्या बाजूला आहे, इथे आहे, इथे डाव्या बाजूला आहे गोल. बघा, म्हणजे सी सुद्धा पर्याय कॅन्सल झाला. राहिला पर्याय कुठला? बी पर्याय. जास्त बघायची गरज नाही मित्रांनो, लगेच बी पर्याय समजला. तुम्ही आकृत्या जर कट करत राहिला तर तुम्हाला लवकरात लवकर उत्तरे सापडतील. आता बघूया पुढची आकृती. आता बघा, सोपी आहे आकृती, दिसताना तर सोपी दिसते. बघा, रेषा मारलेल्या आहेत. बघा कसं आहे, गुणुले चिन्ह दिले की नाही? गुणुले चिन्ह बघा, असं दिले, असं दिले, सगळीकडे आहेत आहेत. पहिल्यांदा दोन रेषा आहेत, इथे आहेत, इथे आहेत, इथे आहेत, इथे एकच आहे. डी नंबर पर्याय कट. इथे किती आहेत? 3 आहेत. इथं 2 आहेत, ए नंबर पर्याय कट. इथे 2 आहेत, बी नंबर पर्याय कट आणि 3 सीमध्ये आहेत. बाकीची बघायची सुद्धा गरज नाही मित्रांनो. सी नंबरचा पर्याय लगेच समजला, समजला की नाही? बघा किती सोपं समजलं. आता बघा, खाली 3 आहेत, इथे 3 आहेत. खाली किती आहेत इथं? इथे 2 आहेत, इथे 2 आहेत. म्हणजे उत्तर लगेच आपण काढलं की नाही सी नंबर. बघा, पर्याय जर तुम्ही कट करत राहिला ना तर उत्तर तुम्हाला लवकरात लवकर सापडेल. आता पुढची आकृती बघूया. 6 नंबरची आकृती आहे मित्रांनो. बघा, चौकोन आहे, त्यामध्ये परत चौकोन आहे, आहे की नाही? बघा, परत हा भाग चौकोनी आहे. आता बघा, मोठा चौकोन तर सगळीकडे आहे, त्यामध्ये बारका चौकोनसुद्धा सगळीकडे आहे, आहे की नाही? आता परत आतमध्ये चौकोन आहे, असा चौकोन आहे. बघा, एमध्ये आहे, बीमध्ये नाही, सीमध्ये आहे, डीमध्ये नाही. म्हणजे ए आणि डी, बी आणि डी पर्याय कट केले, केले की नाही कट? बघा, आता मग कुठला राहिला? सी आणि एमध्ये आपल्याला बघायचं आहे. आता एमध्ये काय दिसतंय? उभे रेषे तर दिसते. इथे किती रेषे आहेत? भरपूर रेषे आहेत, म्हणून सी नंबरचा पर्यायसुद्धा कट करायचा मित्रांनो. सोपी आकृती आहे, सोप्या आकृतीसाठी भरपूर वेळ वाया घालवायचा नाही मित्रांनो. वेळ खूप महत्त्वाचा आहे आपल्यासाठी. आता ए नंबरमध्ये बघा, आहे तशीच जुळणारी आकृती दिसत आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक ए बरोबर आहे.
आता बघा पुढची आकृती आहे कशी आहे बघा, गोल आहे, त्यामध्ये 3 आडव्या रेषा आहेत, परत उभ्या आहेत. आता बघूया, आता आडव्या रेषापासून सुरुवात करू. किती आहेत? 1 2 3. इथे किती आहेत? 2 आहेत. इथे किती आहेत? 3 आहेत. म्हणजे ए तर कट केला आपण लगेच. इथे 3 आहेत. बी, सी आणि डीमध्ये आपल्याला चेक करायचं आहे, बरोबर की नाही? बी आणि सी डीमध्ये चेक करायचं आहे आपल्याला. बघा यामध्ये किती झाल्या? ए तर कट झाला, बी, सी आणि डी ते झालं. बघा आता 3 रेषा झाल्या. वर स्टार आहे, इथे स्टार आहे, इथे स्टार आहे, इथे स्टार आहे, यामध्ये काही फरक नाही. आता बघा इथे असा त्रिकोण आहे, इथे त्रिकोण आहे, इथे वेगळाच त्रिकोण आहे, म्हणजे सी सुद्धा कॅन्सल झाला. आणि डी आणि बीमध्ये आता शोधू. बघा आता बी आणि डीमध्ये शोधल्यानंतर काय येते? इथं वर्तुळ आहे, आहे की नाही इथे वर्तुळ, आणि इथे पण वर्तुळ आहे, परंतु हे जे अंतर आहे ते इथे बरोबर आहे आणि बीमध्ये कमी आहे. बघा मित्रांनो, बीमध्ये हे अंतर कमी आहे, म्हणजे बीमधली रेष अशी तिरकी गेली पाहिजे होती. इथे बघा के सारखा आकार तयार झाला इथं बघा, म्हणजे डी नंबरचा पर्याय बरोबर आहे आपला. आता पुढची आकृती घेऊया. सोप्या आकृतीसाठी जास्त वेळ नाही घालवायचा बाळांनो. बघा आता हे तर आकृती किती सोपी वाटते बघा. आतमध्ये बाण गेलेत बघा, उभा बाण इथे आतमध्ये आहेत का? इथे एमध्ये नाही, कारण की इथे बाहेरच्या बाजूला बाण आहे. इथे वरती बाहेरच्या बाजूला आहे. सीमध्ये सर्व आतमध्ये आहेत, म्हणजे सी नंबर पर्याय येणार. डीमध्ये बाहेरच्या बाजूला आहेत, म्हणजे उत्तर क्रमांक सी येणार, बरोबर की नाही? आता बघूया पुढची आकृती. बघा इथं इंग्रजीमधील वन आकारासारखं आहे, इथे आहे, इथं चुकीच्या मार्गावर आहे, इथे आहे, इथे आहे, म्हणजे बी कट झाला. परत खाली उलट ए आहे, आहे, इथे आहे. बघा हे कसं आहे, बी तर कट झाला आपला, इथे आहे, इथे आहे, म्हणजे हे तिन्हीमध्ये समान भाग दिसतात. ए, सी आणि डीमध्ये आपल्याला शोधायचं आहे. आता बघा हा त्रिकोणी भाग आहे, हा त्रिकोणी भाग आहे, हा त्रिकोणी भाग आहे, परंतु इकडे एक रेषा आहे, इकडे एक रेषा आहे. सीमध्ये आहे का? नाही, म्हणजे सी पण पर्याय कट. डीमध्ये आहे का? डीमध्ये पण नाही, त्याच्यामुळं पर्याय क्रमांक काय येणार आपला? ए येणार. आता पुढची आकृती बघूया. बघा मित्रांनो, पुढची आकृती आहे कशा प्रकारे दिसत आहे बघा. दोन चौकोन बघा, दोन चौकोन, दोन चौकोन, दोन चौकोन आहे, परत एक त्रिकोण आणि मध्ये रेष, म्हणजे इथं दोन त्रिकोण तयार झालेत.
बघा मित्रांनो, इथे दोन त्रिकोण तयार झालेले आहेत. इथे आहेत, इथे मध्ये रेष नाही, बी नंबर कट. इथे आहे, इथे आहे, म्हणजे ए आणि सीमध्ये, ए सी आणि डीमध्ये बघूया. वरची आकृती तर तिन्हीमध्ये समान आली. आता बघूया, इथं अर्धा गोल मध्ये रेष, इथे अर्धा गोल मध्ये रेष, इथे नाही, म्हणजे C number cut, B cut, C cut. तर डीमध्ये बघू, डीमध्ये आहे, एमध्ये आहे. आता ए आणि डीमध्ये शोधायचं आहे. इकडे न रंगवलेला वर्तुळ आहे, एमध्ये न रंगवलेला आहे, परंतु डीमध्ये इकडे रंगवलेला आहे, म्हणजे डी पण कट. म्हणजे उत्तर क्रमांक काय आला आपला? ए आला, बरोबर की नाही? आता पुढचा बघूया. आता ही तर सोपी दिसते बघा, 1 2 3, 3 वर्तुळ आहेत, एकात एक, 1 2, पण इथं टिंब आहे, हा कॅन्सल. बीमध्ये नाही, बी असू शकतो, सीमध्ये आहे, सी कट, डी कट, म्हणजे पर्याय क्रमांक काय आला? बी आला. आता पुढचा प्रश्न बघू. बघा, चौकोन चौकोन चौकोन, किती चौकोन आहेत? 1 2 3 4, चौकोनात 4 चौकोन. बघा 1 2 3 4, ए असू शकतं, बी असू शकते, सगळेच असू शकतात, कारण सगळ्यांच्या आकृत्या समान दिसतात. सगळ्यांमध्ये वर्तुळ आहेत का? बघा आहेत सगळ्यांमध्ये वर्तुळ. आता अधिक वजा, आता इथं अधिक वजा आहे, वजा अधिक आहे. बघा इथं अधिक अधिक आहे, ए कट, अधिक वजा आहे का? नाही, वजा अधिक आहे, बी कट, अधिक वजा आहे, सी असू शकतो, गुणुले वजा आहे, डी कट. पर्याय क्रमांक सी. बघा मित्रांनो, किती सोपे आकृती आहेत, पटकन सांगता येतात. आता बघा कसं आहे, त्रिकोण आहे, वर्तुळ आहे खाली, इथं गोल आहे, इथं रेष आहे. आता बघा अशी सेम आकृती कुठे दिसते आपल्याला? पर्याय क्रमांक 1 तर नाही, एक त्याची बाजू वेगळी आहे. पर्याय क्रमांक बीमध्ये सेम आहे, असू शकते. पर्याय क्रमांक सीमध्ये खालची आकृती वेगळी आहे, सी कॅन्सल. डीमध्ये खालची आकृती वेगळी आहे, डी पण कॅन्सल, म्हणजे पर्याय क्रमांक बी. बघा मित्रांनो, आता पुढची आकृती आहे वर्तुळ. बघा बाण आहेत, सगळे आतल्या बाजूला बाण आहेत. आता बघा एमध्ये कशी बाण आहेत, आतल्या बाजूला 2 आहेत, परंतु हा बाहेरच्या बाजूला आहे, म्हणजे ए कॅन्सल. हा पण बाहेरच्या बाजूला आहे, बीमध्ये एक खाली आणि एक वर आहे, म्हणजे बी पण कॅन्सल. सीमध्ये सर्व बाण आतल्या बाजूला आहेत, असू शकतं. डीमध्ये सुद्धा बाण बाहेर आहेत, त्याच्यामुळे डी पण कॅन्सल, म्हणजे उत्तर क्रमांक सी येत आहे, बरोबर की नाही? मित्रांनो, समजत असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आता पुढची आकृती घेऊया. बघा चौकोन आहे, त्यामध्ये रेषा आहेत आणि एक बाजू रंगवलेली आहे. प्रत्येक बाजू बघा, घड्याळाच्या काट्याने गेले तर डावी बाजू रंगवलेली आहे. आता बघा, एमध्ये आहे का? नाही, एकाड एक बाजू आहे रंगवलेली. बघा, इथे एक आड आहे, इथे ही रंगवलेली आहे, ही नाही, ही रंगवली आहे, ही नाही. आता बघायचं आहे आपल्याला तशी रंगवलेली बाजू आहे का? सर्वत्र आकृती सेम दिसतात. आता इथं रंगवलेले आहे म्हणजे कुठं यायला पाहिजे? इथे यायला पाहिजे, म्हणजे ए कॅन्सल. इथं रंगवलेले आहे का? इथं रंगवलेले आहे म्हणजे इथं रंगवलेले असते की इथं यायला पाहिजे होते, म्हणजे बी पण कॅन्सल. बघा, सीमध्ये इथे आहे, इथे आहे, इथे आहे, इथे आहे, इथे आहे, इथे आहे आणि इथे पण आहे, म्हणजे सी नंबर पर्याय असू शकतो. बघा, 4 नंबर आकृतीमध्ये इथं इथं असायला हवी होती, इथं आहे, त्यामुळं डी नंबरचा पर्याय चुकीचा आहे. आता उत्तर क्रमांक काय येईल? सी सी येईल. बघा किती आकृती सोपे आहेत मित्रांनो. अशा आकृती शोधायला वेळ लागत नाही, परंतु अशा आकृतीमध्ये सुद्धा तुम्ही चुका करून येता तुमच्या घाईमध्ये. तर मित्रांनो, पर्याय कट करायला शिका, लवकरात लवकर तुम्हाला आकृती समजतील. बघा, आता हा भाग सेम आहे का? आहे. आता ही तर समोरनंच दिसते आपल्याला, ह्यात कमी रेषा आहेत, त्यामुळे सी तर कॅन्सलच करून टाकू आपण. बघू आता. बघा, असा एक त्रिकोण आहे आणि असा एक त्रिकोण आहे, असा त्रिकोण आहे, असा त्रिकोण आहे, बरोबर की नाही? परंतु इथे अशी आडवी रेष दिली का? इथे दिली आहे, म्हणजे ए कॅन्सल. इथे दिली का? इथे नाही, म्हणजे बी असू शकतो. इथे तर जास्त रेषा नाहीत, इथे दिली आहे, परंतु हा बघा काय वेगळा आहेत, हा त्रिकोण पण आहे इथं, परंतु इथे रेष नाही. बघा, सगळ्या आकृतीचे निरीक्षण करून मी दाखवत आहे, त्यामुळे तुम्हाला समजेल. अशी आकृती दिली आहे, परंतु ह्या असा त्रिकोण इथं दिले का? नाही दिला, त्याच्यामुळं डी नंबर पण कॅन्सल आणि उत्तर क्रमांक बी येते. बघा, आता पुढची आकृती बघूया. प्रश्न आकृती आहे. बघा, 1 2 षटकोन आहे, चांदणी म्हणतात त्याला. आता बघूया या चांदणीचं काय. पहिल्यांदा आडव्या रेषा बघा, इथं आडव्या रेषा इथं आहेत, इथं नाही, बी कॅन्सल, इथं आहेत, इथं आहेत. बघा, इथं रंगवलेला भाग इकडं आहे का? नाही, कॅन्सल. इथे आहे, इथे आहे, हा तर कॅन्सल झाला आहे, नाही, हा पण पहिलाच कॅन्सल झाला होता. इथे रंगवलेला भाग आहे का? नाही, म्हणजे बी आणि सी कॅन्सल. डीमध्ये आहे रंगवलेला भाग, त्यामुळे डी उत्तर क्रमांक. बघा मित्रांनो, जास्त वेळ वाया न घालवता पटकन आपण लगेच उत्तर आकृत्याची उत्तर काढू शकतो. बघा, दोनच भाग आपण पाहिले, म्हणजे इथं आडवी रेषा, इथं आडवी रेषा, इथं नाही म्हणून बी कॅन्सल केला, इथे आहे, इथे आहे. मग ह्या तीन आकृतीमध्ये दुसरा भाग घेतला, रंगवलेला त्रिकोण, तर इथे आहे का रंगवलेला त्रिकोण? नाही, म्हणजे ए पण कॅन्सल. इथे होता परंतु इथे नाही म्हणून हे बी तर पहिलंच कॅन्सल केलं होतं. इथं रंगवलेला भाग नाही म्हणजे सी पण कॅन्सल आणि इथे रंगवलेला भाग आहे म्हणजे डी पर्याय क्रमांक आहे. बघा मित्रांनो, समजतं ना किती सोप्या पद्धतीनं आहे. आता बघा पुढचा भाग आहे षटकोन आहे, उभी रेष आहे का? उभी रेष आहे, उभी रेष, उभी रेष आहे, उभी रेष आहे. बघा उभी रेष आहे. एक एक भाग बघा मित्रांनो, म्हणजे लवकरात लवकर तुम्हाला समजेल आणि तुम्ही जे भाग नाहीत ना लगेच पर्याय कट करून टाका, म्हणजे तुम्हाला उत्तर काढायला अडचण येणार नाही. बघा आता इथं उभी रेष तर आपण सगळीकडे बघितले. आता बघा इथे काय आहे, एक शंकरपाळीच्या आकारासारखा आकार झालेला आहे. इथं अशी रेष आहे, इथे आहे का? नाही, ए कॅन्सल. इथे आहे का? नाही, बी पण कॅन्सल. इथे आहे, सी असू शकतो. डीमध्ये आहे का? नाही, म्हणजे डी पण कॅन्सल. बघा एका क्षणात उत्तर निघलं की नाही. बघा सी पर्याय क्रमांक कसा पर्याय कट करतोय आपण, बघा एका क्षणात उत्तर करतोय. पूर्ण आकृतीचे निरीक्षण करायची सुद्धा गरज नाही मित्रांनो. एक जर भाग समजला तरीसुद्धा उत्तर काढू शकतो आपण. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे शेवटपर्यंत बघत राहा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, गरजू मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा मित्रांनो प्रयत्न करा. खूप साध्या आणि सोप्या पद्धतीनं तुम्हाला नवोदय आणि स्कॉलरशिपचा शिकवलं जाणार आहे. बघा किती सोपी आकृती आहेत. आता पुढची आकृती घेऊया. बघा मित्रांनो, आता पहिल्यांदाच आपण काय करू, वरूनच आपण प्रत्येक गोष्ट सुरुवात केली आहे. तर बघा गोल आहे का इथे? गोल नाही, इथे आहे, इथे आहे. इथे तर आपण लगेच समजते या सगळ्या आकृती वेगळ्या आहेत. बी नंबरची आकृतीच फक्त वेगळी आहे, दिसते की नाही तुम्हाला? बघितलं तर समजते. त्याच्यामुळे बी नंबरचा पर्याय डोळे झाकून दिला तरी चालेल, कारण काहीच तंतोतंत जुळण्यासारखं आकृतीमध्ये दिसत नाही. बी नंबरच्या आकृतीमध्ये दिसतं. अशा सोप्यासुद्धा आकृत्या परीक्षेला येतात, परंतु मित्रांनो तुम्ही खूप काही करता आणि परीक्षेमध्ये चुका करून येता. बघा आहे की नाही बी नंबर पर्याय बरोबर. आता चला आता पुढची आकृती बघूया. बघा आता वर्तुळ आहे का? वर्तुळ बघा सगळीकड. चला ए नंबरमध्ये आहे, बीमध्ये आहे का? नाही, खाली आहे. बी कॅन्सल, सीमध्ये आहे, सी असू शकतो, डी कॅन्सल, डीमध्ये खाली आहे. बघा मित्रांनो किती साध्या आणि सोप्या पद्धतीने समजते आपल्याला. दोन तर पर्याय लगेच कट झालं. आता बघा वर्तुळात चौकोन, हे तर काय आहे? गुणुले आहे. इथं काय आहे बघा, इथे गुणुले चिन्ह आहे चौकोन गोलात. बघा गोलमध्ये काय आहे? गुणुले चिन्ह आहे. इथं काय आहे? अधिक आहे. आणि इथे काय आहे? गुणुले, म्हणजे सी नंबर येणार, ए कॅन्सल. बघा किती सोप्या आणि साध्या पद्धतीनं तुम्हाला बुद्धिमत्तेच्या आकृत्या जुळणाऱ्या आकृतीमधील आज आपण 20 प्रश्न पाहिले आहेत मित्रांनो. बघा आजच्या भागामध्ये आपण 20 प्रश्न पाहू, पुढच्या भागामध्ये अजून 20 प्रश्न पाहू मित्रांनो, कारण की व्हिडिओ खूप मोठा होत आहे, त्याच्यामुळं तुम्हाला समजण्यास वेळ लागेल. तुम्ही मोठा व्हिडिओ केला तर बघत नाही. जर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला आणि आमची शिकवण्याची पद्धत आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. रोज असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे आणि तुमच्या गरजू मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. धन्यवाद.